धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे
काही एक म्हणा गो तुम्ही खरं सत्याला हो दुरी तुम्ही केला. हा, कितकी वर्षा झाली तारुण्य हरा गेला, पण अजून माझ्या लगीन झाला दाताला सगळं सत्यनाथ माझा ह्या पुढाऱ्यांनी केलं. ह्या पुढाऱ्यांका पैसे आधी होय. अरे पण पैसे येतात, लगीन कधी येताला? पैसे घेतले का ह्यो पुढारी गायब झालो. आला म्हणून पुढारी पुढारी सगळे पुढारी बदलले. दुर्यानी एक पुढारी सुधारले. म्हणालो माझी काही काळजी करू नको, तुझा लगीन जाताला म्हणजे जाताला, नाताला म्हणजे नाताला. त्या विश्वासा अजून दिवस काढत झाला. त्यांच्यानी सांगल्याने पुढारी माका आपलो घेऊन चाललो. तो पुढे मिया पाटी, तो पुढे मिया पाटी म्हणासर पुढारी गायब झालो. म्हटलं पुढारी गेला तो तर आवाज मात्र येता, अरे वाचा रे वाचा वाचा. पण गेला तो बंगला आहे त्या डुऱ्यात पडलो. ह्यो तडे बाप मारता. मिया विचार केलो, मिया उडी मारला तर दोघ जण मरतले, कारण माका पोहाक येणार ना. म्हणून अरे धावा रे, अरे धावा रे म्हणा सगळा अणसूर हलयला.
अणसुराचे पोर ऐकतो, ऐकल्या बरोबर धाव धावलं, काय झाला काय झाला? अरे म्हटलं माझं पुढारी पडलो. ऐकला ना ऐकला, केले गेले, धावत गेले. एका एका यो यो वालो घेऊन. अरे म्हटला बाबांनो वालो किती आणला? रेडो पडलो आम्हा. अरे बाबा रेडो नू, अरे माझं पुढारी पडलो. म्हणा सर दोघा तिघांनी त्या डुऱ्यावर उडी मारले. माझ्या पुढाऱ्याक बांडूक कसं टाकतं तसं बाहेर टाकलं. बाहेर इलो. मी काय सांगलं, बाबा आता तुका काय जमाचा नाही, आम्ही घरात जाऊ. तर तो पुढारी पुढचो त्याच्या, ह्याच्याशिवाय त्याका काय नाही. नाही म्हणाला, जायचा म्हणजे जायचा. आणि या लक्षात ठेवा म्हणाला, थंय गेल्यानंतर जितक्या खोटा बोलाक येईल तितक्या खोटा बोला. <laughs> या म्हटला तुम्ही मुद्द्याचा बोलला, खोटा बोला माझ्याशिवाय आणखी कोणाकच येणार नाही. झाला. होकलेच्या घराकडे गेलो. मी आपलं बसलं, त्यांच्यानी पाणी बिणी काय ता दिल्यानी. मी विचार करतोय आता येतली आता येतली, रवली काय? हो होकलेक घेऊन या. तो भुतूरसून आवाज इलो, साडी नेसता. म्हटला मराक वही साडी तशीच हाडा. झाला. म्हणा सर खेपेक 5-6 जणांनी पण पुढाऱ्याने सांगलेलं आहे, जितक्या खोटा बोला घेत आणि जितक्या मोठा मोठा बोला घेत. झाला. मी आपलो असो हात वरती केलं, ही माका पसना. झाला. थंयसून वसन इलो माझ्या अंगात. काय तुझी म्हणाला हिंमत, त्या सगळा सोडून होकलेच्या आवशीक मागा घालून झाला. सत्यानाश झालो. गेलाय त्यांच्याकडे माझ्या पायात बंगला त्यांच्यानी माका हाडून सीमेक सोडले. 3-4 वर्षा काय मगे जात करू पण या मादीन ठरवलेला लगीन झाल्याशिवाय मराच.
अरे
मृत्यूलोक, धरणी मातेचं क्षणाक्षणाला बदलणारं सौंदर्य.
नक्की.
कणा कणावरले पर्वतो.
कमलाकर गावडे यांनी आमच्या कलागुणांचा गौरव आणि लाखोचं बक्षीस दिलंय. कमलाकर गावडे यांचे आभार बक्षाचा आनंदाने स्वीकार. त्याचप्रमाणे रुपेंद्र कोनकर, रुपेंद्र कोनकर राहणार म्हापण यांनी देखील आमच्या कलागुणांचा गौरव आणि लाखोचं बक्षीस दिले. त्याचप्रमाणे कैलासवासी लक्ष्मण यशवंत धुरी यांच्या स्मरणार्थ यशवंत धुरी राहणार कुडाळ वाडी वरवडे यांनी देखील पारितोषिक दिले. त्याचप्रमाणे जयेश तांडेल राहणार मोचेमाड, पंकज माडी आमचे मित्र, त्याचप्रमाणे विश्राम धुरी.
नाटरसिको, अनंत यशवंत धुरी, कैलासवासी अनंत यशवंत धुरी आभार पारितोषिकाचा स्वीकार.
त्याचप्रमाणे बंटी घाडीगावकर.
ना रे अरे चंद्राजा.
मृत्यू लोकांच्या ठिकाणी आपली पावलं वळली, मग केवळ वर संशोधनासाठी चला म्हणतोय.
जाते.
मार्गात एक अपरिचित व्यक्ती आहे.
काय करणार?
नाम
जागृती देवी. अहो
आ कोण बरा आलाय?
उठा. आम्ही आलो.
आ स्वर्गात घेऊन आले?
स्वर्गातून आलो.
<laughs> माका वाटला मियाच घेणार होय. बंगलो माझो एकच पाय लागणार ना, हे दोघ जण ह्यांचे दोनही पाय लागणं होत ना, म्हणजे हे माझे दोस्तदार. गुलाबी साडी, भगवा डोळे लागले आहेत काय घातले आता बाबा, त्याचा साधारण बरा. काय रे बाबा, घडे जातात खय? आ
जरा दूरच उभे राहा.
नाही, शिगमो सरलं मरे, तुम्ही जातात कडे.
तुम्ही आम्हाला कदाचित ओळखलं नाही.
आ
आम्ही इथले नव्हे, आम्ही स्वर्गातून आलो.
स्वर्गात तुम्ही जर स्वर्गात सुनीला माझी आजी सांगा माझी आजी
उत्तर देत नाही.
तुम्हाला तिथं नेल्यावर दाखवू.
म्हणजे मी तुमच्या स्वर्गात येऊ. बघा, सोरेकरान सोरो कितको जरी घेतले स्वर्गात जावचे गोष्टी करूच ना.
आम्ही स्वर्गातून आलो ते या भूतलावरून मृत होऊन स्वर्गात गेलो नाही.
तर
आमचं वास्तव्यच स्वर्गात आहे. देवराज 33 कोट देवतांचे अधिपती, कदाचित ऐकून माहिती असेल, देवराज देवेंद्र ते हे.
आणि आमचे सारथी मातली ते हे.
तुम्ही दोघांनी असा ठरवला का तिया माझा नाव सांग, मी तुझा नाव सांग. पण मी माझा सांगतोय. महादेव या भूमी तलावर अवतरला आणि या विश्वात माझी म्हणून प्रसिद्ध झाला. कारण सगळ्यांच्या आधी तोच यो माझी.
बरं, आम्ही आमच्या महत्वाच्या कामासाठी पुढे जातो.
आपली ओळख छान आहे.
खडे जातात.
बाळ गुणकेशी म्हणजे या मातलींची कन्या, हिच्यासाठी उत्तम असा वर शोधायचा आहे. त्यामुळे वर संशोधन करण्यासाठी स्वर्गातून आम्ही मृत्यूलोकात आलो. तेव्हा
मार्ग सोडा, आम्हाला जाऊ दे.
पुढे जाऊ.
थांबा थांबा, घाई कशाला बरे करतात? तुम्ही लात योग्य ठिकाणी बस या. आता दोघांनी ठरवू नको, दोघांनी बस या. बस.
बोला, एवढा वेळ काढू नका.
अहो तास मनानं सगळा चाललाय.
शंका निर्माण झाली, शंका निर्माण झाली. योग्य ठिकाणी आला त्याचा अर्थ
बरोबर. तुम्ही जाऊयात शोधू गेलाय मग हो साधारण काय अपेक्षा तुमची?
होणार आहे, होणार आहे.
उत्तम असा वर तिच्यासाठी हवाय, कारण गुणकेशी कशी आहे माहितीये का? सौंदर्याचं वर्णन सांगा.
गुणकेशी बाळ म्हणजे कुणी स्वर्गीय अप्सरेपेक्षा कमी नव्हे.
गुलाबाच्या पाखळीप्रमाणे तिचे ओढ आहे.
पांढऱ्या शुभ्र धबधब्याप्रमाणे दंतपंगती, वळवळणाऱ्या नागिनीप्रमाणे जिभा, कमनीय मान,
चाफेकळी नाक, धनुष्याकृती भुवया, चालायला लागली की सरपटणारी नागिण भासते.
नको नको चावतली.
मग तुम्ही बरोबरच
तिच्या सौंदर्याला साजेल शोभेल असा वर हवाय म्हणून आम्ही जातोय. थांबवलात का?
तुमच्या पाहण्यात आहे का कोण?
होय तर तुम्ही जितक्या सगळा काय काय ता सांगला तसो आणि कदाचित त्यापेक्षा.
हा.
त्यापेक्षा
हो,
म्हणजे आपण ज्या शोधार्था गेलेलो शोधकार्य थांबावं लागेल म्हणायला हरकत नाही.
म्हणजे पुढचो प्रवास तुमचो जावचो अरे थांबला ना सगळा. अपेक्षा काय आहेत तुमचे आणखी नवऱ्या मुलग्याकडसून?
अपेक्षा तो फक्त सुंदर असावा,
हो,
सद्गुणी असावा.
सद्गुणी असावा आणि निर्व्यसनी असावा.
सोडलंय, आजपासून सगळा सोडलंय.
दुसरी गोष्ट, विवाह जो होणार आहे ना तो विवाह स्वर्गात होणार आहे.
आ? आ? आ?
हा.
स्वर्गात आजी गेली आती येणार ना, यांका सगळ्यांका तडे घेऊन गेले तर
वर्गात
विवाहात कसली कमतरता भासणार नाही याची दक्षता देवराज देवेंद्र स्वतः घेणार आहे.
मग तुम्ही काय काय करतालात?
काय काय करणार म्हणजे जे जे अपेक्षित असेल ते करू.
या बघा, तुम्ही मोठे अशात, माका त्याच्याशी काय नाही, पण ह्या बघा मी काय सांगतो, ठरावापासून पाच परताना पर्यंत सगळं खर्च तुम्ही करा, बाकीचा काय पुढचा असा तर आम्ही बघतो. तुमचं काय म्हणणं असा?
मान्य मान्य मान्य.
आ मान्य आमा अयत बस.
नवऱ्या मुलाला
वर घेऊन येतोय, पाहायला हरकत नाही.
ज्याप्रमाणे वर्णन केलं अगदी सुंदर सुंदर.
हे काय होतं?
नवरा मुलगा कुठे?
तुमच्या पुढ्यातच आहे.
काय
देवेंद्र महाराज सर्व हसू येत आहे.
नाही, माका बघल्यावर सगळेच हसत. कारण मा
हा जर वर मी माझ्या कन्येसाठी निवडला, कन्या म्हणणार की देवतांशी लग्न केलं असतं तर खूप बरं झालं असतं.
बर, तुम्ही स्वतः गुणकेशीशी विवाह करण्यास इच्छुक आहात. बरं, याचा विचार विनिमय आम्ही करू आणि तदनंतर
होय चाललात
आम्ही जरी वर संशोधनासाठी आलो तरी पूर्णतः जबाबदारी ही कुटुंबाची आहे. हे अधिकार कुटुंबाचे किंबहुना माझ्या कन्येचे. तेव्हा कन्येची पसंती महत्वाची आहे. साऱ्यांच्या विचार विनिमयानं आम्ही हा निर्णय घेऊ आणि जर समजा वाटलं की तुमच्याशी विवाह करावा तर यमधर्माचा रेडा तुम्हाला नेण्यासाठी
रेड्याचे गोष्टी तुम्ही माका सांगू नको.
स्वर वाढवू नकोस.
स्वर म्हणजे करतात तसा.
ए
हा? बरा बरा सांगला तोंडातसून गळाची बाकी होई वाटेक लागता. आणि तुम्ही काय म्हणता कुटुंब बिटुंब, मग तुम्ही किती आयला हा? तुम्ही हाय किती आयला?
आम्ही फक्त वर शोधण्यासाठी आलो.
वर नको खाली जाय मी. वर किती शोधू होयो? असो नवरो शोधून सुद्धा गावाचो ना.
तुम्हाला विवाह करायचा आहे?
तुम्ही ऐता वर्णन सांगलाय फुकटची उतरवून घेतलाय सो.
तुम्हाला माझ्या कन्येशी विवाह करायचा आहे?
करू चला
आपल्या विचारांचा आम्ही आदर करतो. नक्कीच आमच्या कन्येचा विचार घेऊन जो काही आमचा निर्णय असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल.
जमाचा. सगळं तुम्ही तुमच्या मर्जीन करताला.
काय करशील?
नवरो मुलगो मी आहे.
काय करशील?
तुम्ही तुमच्या कन्येक घेऊन या.
काय?
आम्ही दोघं एकमेकांना भेटू आणि पसंती पराळ होऊ.
काय
पसंती जाऊ तर आई होऊ. जाया कन्येक घेऊन या.
मातली, विषय वाढविण्यापेक्षा आपला थेट निर्णय याला सांगितलेलं बरं.
म्हणजे थेट म्हणजे हा
निर्णय एकच आहे. माझी कन्या पसंत करेल ना पसंत करेल हा नंतरचा विषय झाला. पण एक बाप या नात्यानं हा नवरा मुलगा माझ्या कन्येसाठी मला माफ
आता पर्यंत तुमचं ऐकून घेतलं. काय समजतात काय तुम्ही दोघं? हा मी काय गुंडो काय तो उचलला आणि टाकून दिलो? बाबा ऐकतली हत्यारा माझ्याकडे खूप हो.
आवाज खाली, आवाज खाली.
हा समाजला मा ता माका सांगू नको.
काय
मग माका आधी किती सांगलात?
तुझ्या
काय ते?
तुमचा आधी ठरलेला होता तर माका किती लागलात तुम्ही?
समोरच आम्ही आहोत
आम्हाला तुझ्याशी माझ्या कन्येचा विवाह करायचा आहे. काय म्हणणं आहे तुझं?
आणि सांगितलं याचा अर्थ तुझ्याशी विवाह करायलाच हवा असा होत नाही.
काय म्हण कसं नाही करू का तो?
काय म्हणणं आहे तुझं? नाही करणार.
आणि माटली तुझ्या चढवासाठी टाकलंय बाटली, ती परत घेऊन पाठी पुढे बघूच ना.
काय करशील? काय करशील? काय करशील?
लक्षात ठेव, तुम्ही माका झुडकारून जाता, तुमका माहिती नाही आईचा.
काय करशील? काय
हा जेव्हा माझा ताकतीन चालला ना आम्ही युक्तीन करतो.
काय करशील?
काय करशी?
काय करेल हा?
काय काय करशील?
अशा तुम्ही स्वर्गातले
आहोतच.
देव आहोत आम्ही.
देव, या देवाच्या पुढचा तुम्ही एक देवाचा, मी 12 पाचाचा गणित या करतो.
काय ते?
12 पाचाचा गणित याद करतो. तुमच्या दोघांच्या नावात 50 नारळ फोडतलो. नाही तुमका माझ्याकडे येऊ लागलं तर नावाचं आधी सांगूच आहे ना.
तुझ्याला जे वाटेल ते होईल आमच्या दोघांचं म्हणजे.
काय तर मी बघतो. हा. का काय वाटला मी असाच करी नाही तसाच करी, हे अयर चालू हा माझा. हा? हे सांगतो लगीन करू तरी. कैलासवासी लीलावती यशवंत धुळी यांच्या स्मरणार्थ.